धरा आता.
त्यांचा व्हिडिओ काढ तू, झूम नको करू.
त्यांचा पण काढतो, ते पण दिसते ना त्यात. भाऊला टाकून देतो ना. डायरेक्ट धरता, खाली पाडून घ्या ना त्याला.
खाली नाही पाडायचं त्याला.
नाही पाडणार.
कुठं लागत तुम्हाला? कुठं कुठं कुठं?
नाग आहे का काय?
आणून द्या बरं का ध्यान करून.
डायरेक्ट पिल्लू आहे ना ते.
मित्रांनो, बघू शकता बिग साईज वुल्फ स्नेक.
जहरीला आहे ना लई? लई जहरीला आहे ना?
पाल खायचं. मित्रांनो, आपण कंस्ट्रक्शन साईटवर गेल्यानंतर प्रत्येक कामगार वर्गांना आपण सांगत असतो, काळजीपूर्वक काम करा, कारण की इटाच्या याच्यामध्ये सापटी सुपटीमध्ये साप बसलेला असतात. आता हे पावसाळ्याचे दिवस चालू आहे, पावसाळ्याच्या दिवसामध्ये साप जास्त प्रमाणात आढळत असतात. तुम्ही बघू शकता वुल्फ स्नेक हा जास्त मानव वस्तीमध्ये आढळणारा साप, एकदम बिग साईजमध्ये, एवढा साईजमध्ये आपल्याला तिसऱ्यांदा भेटलेला आहे.
कोणती जाती भाऊ ही? जात कोणती?
पाठीमागे लेबर काम करत होते, आपले बंधू आहे आणि पाठीमागे ते भाईंचं प्लास्टर करायचं काम चालू होतं. तर त्याला आपण पॅकिंग पेशीमध्ये तसंच पॅक करू.
जात कोणती?
वुल्फ स्नेक, एकदम बिग साईज आहे.
जहरीला आहे ना भाऊ लई?
नाही नाही, एवढा नाही. पाल पाल खातो ना ते.
पाल खातो का? 3-3.5 फूट भरल तू.
मग.
है ना?
एवढा आढळत नाही.
नाही का?
नाही नाही, एवढा नाही आढळत. एकदम खात्या प्यात्या घरचा आहे.
अच्छा, हा, बोला आता, आता बोला.
पाडावर चढलेलं आहे, प्लास्टर चालू होतं. प्लास्टर चालू असताना या भीतीमध्ये तो बसला होता एवढ्या एवढ्या जागेतच. त्यांनी प्लास्टर करताना त्यांनी बघितला.
कुठं आढळला? प्लास्टर करताना आढळला का?
ते डायरेक्ट खाली उतरले पाड्यावरून. बंधूंनी फोन केला. आपण कंस्ट्रक्शन साईटवर प्रत्येक ठिकाणी काळजी घेऊनच काम करायला सांगतो. कंस्ट्रक्शन साईटवर सापडा त्या लाफ्यामध्ये, विटामध्ये.